माता करणार कशाला ना आता नावा इतकी बटन दाबा इतके दाबा की पहिल्या शिटी मध्ये दोन्ही उमेदवार झालं पाहिजे धन्यवाद पाहिजे धन्यवाद धन्यवाद साहेब आपण सर्वच जण ज्यांची ज्यांच्या भाषणाची आपण त्यांनी वाट बघताय त्या अभिनेत्री श्रीमती श्रेया फोगडेताई यांना मी विनंती करेल की आपण मंचाला संबोधित करायचं आहे

मला <laughs> लागली कशाची विचारा विचारा कशाची भीचारा। खरतर करन, खर तर राजकारण भाषण हा काय आम्हा कलाकारांचा पिंड नाही खरं सांगायचं तर मी मगाशी दादांना म्हटलं की आम्हा कलाकारांना कुठे जाऊन भाषण करायचं असेल तर किंवा ऍक्टिंग करायची असेल तर काय लागत स्क्रिप्ट लागते पण जे नेते सच्चे असतात त्यांचं काम सच्च असत खरं असत त्यांना कुठल्याच स्क्रिप्टची गरज लागत नाही खरं सांगायचं तर आजकाल आवाज आहे खर सांगायचं तर मी तुम्हाला इथे का आले असा प्रश्न पडत असेल कारण का मी मुंबईहून आले योगेश दादांनी जे सादरीकरण केलं जे भाषण केलं इतकं उत्तम होतं एकदा एक जोरदार था टाळ्या त्यांच्यासाठी था चालत मी काय आले त्यांच्यासारखं बोलणं मला जमणार नाही कदाचित पण मला एकच गोष्ट जमेल ती म्हणजे मी इथे का आले हे तुम्हाला स्पष्टपणे सांगणं मी इथे माझ्या भावासाठी आलेले <laughs> आहे आता आजी म्हणतील आमचाच फोन आणि तू का आम्हाला त्यांच्या विषयी सांगते आहे का ना आजी हा पण कसं आहे मला जर माझ्या भावाचा सार्थ अभिमान असेल त्याच्या केलेल्या सेवेबद्दल मला मनामध्ये प्रामाणिक भाव असेल तर मी तो तुम्हाला सांगणं बहीर म्हणून माझं कर्तव्य समजते अडीच वाजलेली आहे दुपारची वेळ आहे ऊन लागत आहे तहान लागली आहे भूक लागलेली आहे पण तुम्ही सगळी तुम्हाला शब्द देते माझा भाऊ तुमच्या सगळ्या गरजांमधून तुमची ती भूक आहे कस <सद> होत कि मला जेव्हा जग यांचा फोन आला की ताई तू येशील का तर मी म्हटलं मी का नाही येणार पण आज तुम्ही इथे जे सगळे बसलेले आहात त्यांना मी प्रेक्षक म्हणून संबोधणार नाही त्यांना मी माझ्या भावाच्या कुटुंबातली व्यक्ती म्हणून संबोधणार आहे कारण कसं आहे की दान हे आपण बाहेरच्यासाठी करतो घरातल्यासाठी आपण जे करतो ते दान असत ते आपलं कर्तव्य असत ती आपली जबाबदारी असते त्याच्यामुळे वीस तारखेला कुठलं बिन्ह आहे हे सगळं तुम्हाला माहिती आहे सेम तुम्हाला काही वेगळ्याने सांगायला नको पण मला तुम्हाला एक गमत सांगायचे कि प्रेशर कुकर हा जसं योगेश मगाशी सांगितलं की तो जितक घरात महत्वाचा आहे तितकच यंदाच हे विधानसभेच जे निवडणुकीच मतदान आहे ते तितकंच महत्वाचं आहे कसं आहे की प्रेशर कुकर घरात आहे पण त्याच्या आतमध्ये काय शिजणार आहे ते शिजण्यासाठी लागणारा गॅस पाणी धान्य अन्न हे सगळं कुठून येणार आहे तेही तितकंच महत्वाचं आहे आणि त्यासाठी योग्य उमेदवार निवडून देणं महत्वाचं आहे मला नेहमी असं वाटत की आज मी इथे उभं राहून तुमच्या समोर बोलते की नाही बरोबर हवा योद्ध्या या कार्यक्रमात गेली दहा वर्ष बर? मी आमच्या सगळ्यांवरती अगदी मनापासून प्रेम केलेला आहे बरोबर मला तुम्हाला एवढंच सांगायचंय की आज इथे मी तुमच्या समोर उभी राहून हे चार शब्द बोलू शकते ह्याच कारण काय याचं कारण हे आहे की मला लहान असताना योग्य वेळी चांगल्या दर्जाचं चा शिक्षण मिळालं आणि एकनाथ एकनाथदाबद्दल मला हेच सांगायचंय की सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्याकडे असलेल्या गोष्टींमधून त्यांनी एखादा वेगळा व्यवसाय व्यवसाय सुद्धा निवडू शकले असते वेगळा व्यवसाय करू शकले असते पण त्यांनी ते न करता शिक्षण संस्था उभारल्या कारण कुठल्याही देशाचं राज्याचं राष्ट्राचं गावाचं भविष्य हे नेहमी तिथल्या मुलांवरती अवलंबून असत जर आज तुम्हाला योग्य शिक्षण मिळालं असतं तर आज तुम्ही पण मोठ्या कुठेतरी ऑफिस मध्ये ऑफिसर असतात की नाही पण आज आपल्या मुलांनी उच्च शिक्षण घेऊन देशा परदेशात जाऊन नाव लौकिक कमावं असं तुम्हाला वाटतय की नाही मग त्याच्यासाठी अशा माणसाला निवडून दिलं पाहिजे की ज्यांनी कोरोना काळामध्ये स्वतःच्या घरादारच काहीही न बघता तुमच्या घरामध्ये अन्न कसं पोहोचेल तुम्ही कसे सुरक्षित राहाल हे याला प्राधान्य दिलं दिलं की नाही गावामध्ये पाणी आणणं अन्न आणणं आणि एवढंच नाही तर मला वाटतं की ज्या व्यक्तीमध्ये ही भावना असते की मला दुसरं काहीही करायचं नाहीये पण मला माझ्या लोकांसाठी त्यांची सेवा करायची आहे वर्ष एका पक्षासाठी काम करून जर त्यांनी या हा निर्णय घेतलेला आहे मला वाटतं की ह्याच्या मागे फक्त सेवाभाव आहे आणि दुसरा काहीच नाही <laughs> मला तुम्हाला सांगायला आवडेल की माझ्या गेल्या सव्वीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये अनेक कार्यक्रमांमध्ये पाहुणी म्हणून गेलेले आहे पण कुठल्याही प्रचार सभेमध्ये जाण्याची ही माझी पहिलीच वेळ आहे मग तुम्ही म्हणाल की असं का तर ह्याच कारण माझा दादा आहे कारण